हां.
नमस्कार मित्रांनो, मी आहे panishodhak prakash jogekar. YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आलेलो आहो मी, गावाचं नाव आपल्या
गणेशपूर,
गणेशपूर,
तालुका जिल्हा वाशिम.
तालुका जिल्हा वाशिम या ठिकाणी. शेतकऱ्याचं तुमचं नाव सांगा.
पंजाब वाबळे.
पंजाब भाऊ वाबळे यांच्या शेतामध्ये बरेच दिवसापासून संपर्कात होते, परंतु योग काही होत नव्हता. यावेळेस त्यांच्याकडे येण्याचा योग आला. कालच आपला मंगरुळपीरमध्ये एक पॉईंट झाला, लाईव्ह होता तो, आणि यांच्याकडे येणं झालं. तर याच्या आधी किती बोर झाले या क्षेत्रामध्ये आपल्या?
3.
3 बोर झालेले आहे. पाणी व्यवस्थित काही नाही आहे. पाण्याशिवाय शेती व्यवस्थित होऊन नाही राहिली. ही तूर दिसते आहे तुम्हाला, तूर दाखवा जरा. त्या तुरीला अर्जंट पाण्याची गरज आहे. फुलावर तूर आलेली आहे आणि शेंगा पण भरलेल्या आहे, पण पाणी नसल्यामुळे पाणी देता येत नाही, पाणीच नाही, त्याच्यामुळे विचार आहे. तर हा एक पॉईंट आपण किती एकर शोधला आपण? 2-3.5 एकर
नाही, 1.25 एकर आणि
हे 1.25 एकर रान चेक केलं. याच्यामध्ये हा एक पॉईंट निघाला, हा दगड ठेवलेला इथे. तर पॉईंट जवळजवळ 2.75-3 इंचचा माझा अंदाज आहे. 2.5 इंच बी लागू शकते, 3.5 बी इंच लागू शकते. अंदाज हा अंदाज असतो शेवटी, त्याच्यामध्ये कमी जास्तपणा थोडाफार राहतो. आणि झरे सगळे बऱ्याचशा फॉल्टी लाईन आहे आणि काही मोकळ्या लाईन आहे. आणि जे काही झरे भरलेले आहेत, पाण्यानं वाहून राहिले, त्या वाहत्या झऱ्यावरच आपण पॉईंट दिलेला आहे. तर हा किती दिवसात घेणार आपण?
2-3 दिवसात, 3 एक दिवसात होणार.
2-3 दिवसामध्ये याचा रिझल्ट जे काही येईल ते पुढच्या व्हिडिओमध्ये टाकण्यात येईल. तर थोडक्यामध्ये पॉईंट हा कसा घेण्यात आला आहे ते तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करताय. तर ही आहे
उत्तर दक्षिण.
उत्तर दक्षिण लाईन, ही आहे पूर्व पश्चिम. याचा जो क्रॉस इथं 2 लाईनीचा आपण क्रॉस घेतलेला आहे, हा सेंटर पॉईंट, आणि याला एक आणखी एक झरा जुळलेला आहे. हा एक झरा, दुसरा आणखी चेक केल्यानंतर दुसरा पण एक झरा याला जुळलेला आहे. हा एक तिसरा झरा.
आणि याच्या मधामध्ये आणखी एक चौथा झरा आहे. हा एक पाचवा आणि आणखी एक सहावा. म्हणजे मुख्य झरे याच्यामध्ये चार आहे. हा एक पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आणि हा एक मधातला झरा आणि हा एक, असे चार झरे. चार झऱ्यामध्ये आणखी पुन्हा एक एक झरा, हा एक, हा एक, असे उपझरे, असे चार आणखी उपझरे मिळालेले आहे. तर या पूर्ण झऱ्याचा कोणचा अर्धा इंच आहे, कोणचा पाऊण इंच आहे, कोणचा अर्धा एक इंचापेक्षा कमी आहे. तर जास्त काही खोली नाही आहे. 150-200च्या दरम्यानच पाण्यात झरे खुलतील. जास्त खोल जाण्याची गरज नाही आहे. तीनच्या हद झाली 300 फूट. तर याचा जो काही अंदाज लागेल 2-3 दिवसात बोर केल्यानंतर तो तुमच्यापर्यंत पाठवण्यात येईल. चॅनलवर कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपले मत द्या. यानंतर तुम्हाला दोन शब्द बोला. ठीक आहे,
नाही. करू कट.
यानंतर मी इथेच थांबतो. धन्यवाद.